नमस्कार मंडळी, शुभ दुपार. ॲक्च्युली गावावरून आलो आहे, त्याच्यानंतर ऑफिसची कामं सर्व पेंडिंग चालू आहेत. तर आज जरा सोसायटीसोबत वेळ घालवायचा आहे. तर आपण चाललेलो आहे पूर्ण सोसायटीसोबत जरासं फिरायला. पिकनिक आहे सोसायटीची. कर्जतला चाललो आहे आपण एका रिसॉर्टला. तर सर्वजण असणार, धमाल एकदम येणार आहे. आणि गावाकडची धमाल झाली, आता जरा बिल्डिंगमधले आपल्या सोसायटीची लोकं आहेत त्यांच्यासोबत पण धमाल करूया. तर साधारण वीस पंचवीस जण आहेत. तर इथे मला वाटतं दहा बारा जण आहेत, अर्धे अंधेरी, अर्धे Dadar, C S M T असे काय सगळे जॉईन करणार आहेत आपल्याला. चला चला निघा, एक वाजला एक वाजला. ॲक्च्युली कसं आहे, तिकडे कर्जतला जायचं म्हणजे आपल्या टायमिंगच्या ट्रेन आहेत. तर दोन अठ्ठावन्नची दादरवरून ट्रेन आहे, ती आपल्याला पकडायची आहे. तर त्यासाठी इथून आपल्याला साधारण दीडची तरी ट्रेन पकडावी लागेल नालासोपारावरून. त्याच्यानंतर तीनची ट्रेन पकडली तर आपण पावणे पाचला कर्जतला उतरणार आणि तिथून रिसॉर्ट साधारण आहे अर्धा तासावर. तर असं सगळं टायमिंग वाईज शेड्यूल आहे आणि सगळ्यांना घेऊन जायचं म्हणजे माहिती आहे तुम्हाला, पूर्ण मॅनेजमेंटनं जायला लागेल. हो नाही कोणी पण रेडी होऊन आलं आहे. खाली आम्ही ॲक्च्युली लवकर आलेलो जरा अरेंजमेंट करायला, तर आता सर्व आलेले आहेत. येते मम्मी पण की बघ, अवनी आणि मयुरीने मॅचिंग केलं आहे. हाय, मॅचिंग मॅचिंग. तर सर्व पब्लिक आता ट्रेनमध्ये बसले आहे. हाय हा हाय अवनी, अवनी हाय हाय कर हाय. तर आता वसईला पोहोचलो आहे, अमित येणार आहे इथे. चल चल फटाफट, आजा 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 आजा, भाग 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 भाग. चला चला चला, अमित कामावरून डायरेक्टली आलाय रेडी होऊन. चला अडीच वाजता दादरला आलेला आहे. आणि इकडे चंद्रकांत भाऊ नवीन आलेत. दोन अठ्ठावन्नची कर्जत गाडी आलेली आहे, गर्दी भरपूर आहे, बसायला भेटतं काय बघूया. ॲक्च्युली प्लॅनमध्ये थोडासा चेंजेस झाला आहे. आपण नेरळला उतरलो आहे आणि नेरळवरून आता आपल्याला म्हणजे कशेळे गावात जायचं आहे आणि तिकडेच रिसॉर्ट आहे. कर्जतवरून पण जाऊ शकलो असतो, पण नेरळवरून तीस रुपये शेअरिंग आहे. चला मंडळी, फायनली रिसॉर्टला पोहोचलो आहे. नेरळवरून शेअरिंग तीस रुपये किंवा डायरेक्ट जर टॅक्सी केली तर तीनशे रुपये. तर हा पूर्ण रिसॉर्ट आहे. इकडे ॲक्च्युली टर्फ आहे खेळण्यासाठी, इकडे स्विमिंग पूल आहे आणि समोर तिकडे डॉर्मेंट्री आणि फॅमिली रूम आणि इकडे कपल रूम. तर असं सगळं आहे. जरा फ्रेश वगैरे होऊया आणि त्याच्यानंतर मग एन्जॉय, आजचा दिवस पूर्ण एन्जॉय, म्हणजे आजची संध्याकाळ आणि उद्याचा दिवस. चला म्हणजे नाश्ता वगैरे मस्त झालेला आहे. ॲक्च्युली पॅकेज आहे बारा ते अकरा असं, पण आम्ही संध्याकाळी आलो आहे, तर आता नाश्ता वगैरे केला आहे आणि आता रात्रीचं जेवण वगैरे असेल. त्याच्या अगोदर आमचा तर आता एन्जॉय सुरू आहे. सर्वजण स्विमिंग पूलमध्ये उतरलेले आहेत.
हाय,
मजा येते, मजा येते, खेळते अवनी.
खेळते अवनी, पाण्यात खेळते. अरे वा वा वा.
अवनी गेल्या वर्षी घाबरायची, आता बघा.
हा, गेल्या वर्षी घाबरत होते, आता काय तर मजा करते ना नाही, मजा ये
जा तिथे जाऊन ये. पाय मार, पाय मार, पाय मार, हा पाय मार, पाय मार.
ये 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 पडेल उलटी लक्षात.
वा वा वा. नाही नाही,
अवनी खेळते पाण्यात, मजा येते.
बाहेर नाही आता, बाहेर चला बोला.
हम्म, बाहेर जाऊया, बाहेर जाऊया अवनी. नो गपकन नो खेळते.
नो.
ये प्रातू पण खेळते. हे डिग्री घे, डिग्री घे. एवढीच एवढीच. पकडा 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 दिला. एवढंच आहे, एवढंच आहे. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. मोर नाचतोय. हे आम्ही खास कुठून मागवलेत? मागवलेत खास पाच हजार. कडक कडक हो, दोन हजार आहे. आणि इकडे पाचशे. नाचरे मोरा आहे, नाचरे मोरा. हे आमच्या मध्ये मध्ये एंटरटेन अशा करत राहणार आहेत. हा, आता नवीन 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 मागवलेलं वाटतं. दोनशे रुपये. ऍक्च्युली आता सगळ्यांचं स्विमिंग पूल मध्ये मजा करून झाले, आता थोडी मजा करूया इकडे रेन डान्स मध्ये. स्विमिंग पूल मध्ये मजा झाली मंडळी. तर आता व्ह्यू बघताय एक नंबर. रात्र झालेली आहे. इकडे टर्फ मध्ये आता बाकीचे खेळायला गेलेत. हे बघा, ठीक आहे, टर्फची मॅच सुरू आहे आणि त्याच्यानंतर सर्वजण आता फ्रेश वगैरे होतील, थोडा वेळ मजा मस्ती होईल. बार्बिक्यू वगैरे आपण लावणार आहे आता. त्याच्या अगोदर चिकन चिली, चिकन फ्राय वगैरे आपण एक्स्ट्रा मागवलेलं आहे, ते सगळे एन्जॉय करतील आणि त्याच्यानंतर मग जेवणाची वेळ वगैरे होईल. मुंबईपासून जवळच असं हे ठिकाण आहे कर्जतमध्ये Utkarsha resort. तर आपण इकडे वर्षातून एकदा तरी येतो. ॲक्च्युली हक्काचं माझं ठिकाण आहे आणि इथे आल्यानंतर खूप छान वाटतं. ॲक्च्युली राज आहे ना, प्रॉपर्टी सर्व मॅनेज करतो, ओनर आहे आणि त्याची मम्मी वगैरे जेवणाचं मॅनेज करते, त्यामुळे जेवण वगैरे इथे छान मिळतं. त्यामुळे म्हणजे कधी सोसायटी असते किंवा कधी मित्रमंडळी असते, पण आम्ही इकडे येऊन मजा करत असतो वर्षातून एकदा तरी. तर इकडे आता टर्फची मॅच सुरू आहे, सगळ्यांची मजा करून झालेली आहे. तर आमच्याकडे हा सिम्बा उतरलेला आहे, रुपेश भाऊ बघूया काय करतात आपल्या टीमसाठी. आणि इकडे चौका मारले नाही रे, आणि इकडे उत्कृष्टरित्या फील्डिंग केलेली आहे. अच्छा
जाळीला लागला की दोन रन, ह्याच्या पुढे जाळीला लागला ना तर दोन रन, आणि त्याच्या पाठी लागला की एक रन.
हां, आमच्याकडे चार बॉल तीन रन झालेले आहेत आणि सिक्स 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 मारलेला आहे. शबाश शबाश शबाश, सिक्स सिक्स
दस रन दस रन दस रन दस रन दस रन दस रन भाई, दस रन.
नाही
बोला था एक सगळा तो मारेगा. ओ बॉलिंग आहे, बॉलिंग आहे अवी दादा, बॉलिंग. इथे मी फिल्डिंग करतोय पण कॅमेरा पण धरून आहे. हा बस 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 बस.
बॉल, अरे भाई तीन ओव्हर ट्वेंटी नाईन आणि आमचा आता हा मेन बुमरा. ए दो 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 रन दो रन, हा दो दो,
दो रन, दो रन भाई, बाजू में दो रन.
हा थर्टी टू. शाबाश, चौका हाता लागून गेला. बारा बारा, पाच बॉल थर्टी सिक्स. <laughs> बनाया बनाया. थर्टी सिक्स फोर्टी वन झालेले आहेत, एक बॉल फोर्टी वन. शाबाश, हा बघा चौका परत फोर्टी फाय. आपल्याला दोन रन पाहिजे विशाल, आणि हे रेकॉर्ड होणार आहे मला वाटतं. हा पहिलाच बॅट्समॅन आहे तो बॅटिंग करतोय. आणि फोर्टी सिक्स जीत गए जीत गए हम लोग. सिक्स, एक रन चाहिए, एक रन. विशाल आउट नाही होणार आहे, वाईट वाईट बॉल. आणि अशा तऱ्हेने रेकॉर्ड झालेले आहे भाई. चला मंडळी, खेळून झालंय आणि जेवण पण झालंय. जेवणामध्ये ॲक्च्युली व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळून जाईल तुम्हाला. तर आता आपण निघालो आहे, चंद्रकांत भाऊंचा बड्डे आहे, तर बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग बघू रात्री थोडाफार क्रिकेट वगैरे खेळू आणि मग झोपायचं आहे मस्त. आजचा स्पेशल दिवस आहे, चंद्रकांत भाऊंचा खास बड्डे आहे, बड्डे आहे.
आज बर्थडे,
चला केक कापायला सर्वांनी.
वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chandrakant Bhau, happy birthday to you.
happy birthday.
आणि हसते आणि हसते. तो बघ तेज बघ
हा
खातोय ना.
ए गोलू, पप्पा बघ केक खायला आला.
हा
जा बापा पण भरा.
चलो चलो चलो
चलो चलो चलो
इंटरेस्ट नाही तिला.
ये जा डॅडी, पप्पाकडे जा.
चला कटिंग करा, तुटून पडा. चला मंडळी, रात्र बरीच झाली, आता झोपूया. उद्या सकाळी पण जरा मस्त एन्जॉय करू आणि दुपारी जेवण वगैरे आपण निघणार आहे. इकडे सकाळी सकाळीच अवनी आणि प्रातू खास मैत्रिणी आहेत, झोपाळ्यावरती जुळा घेत आहेत. जुजू ना अवनी खेळते, जेजू खेळते. ऊन आलंय ना, अल्ला. हा तर इकडे लहान मुलांसाठी पण हा एरिया आहे. इकडे झोपाळा वगैरे आहे, इकडे घसरगुंडी वगैरे आहे. तर हा पण एक चांगला आहे, लहान मुलांसाठी एक वेगळा स्पेस दिलेला आहे. गुड मॉर्निंग मंडळी, तर सकाळ झालेली आहे. तर काल आहे ना रात्री जेवण वगैरे झालं, चंदूभाऊंचा बड्डे होता, केक कटिंग वगैरे झाली. त्याच्यानंतर टर्फमध्ये थोडंफार आम्ही खेळलो आणि नंतर मग निवांत गप्पा गोष्टी करत झोपून गेलो. तर आता सकाळ झालेली आहे, पहिलं तर जाऊया नाश्ता करूया आणि त्याच्यानंतर मग बाकीची मजा करू. आता थोड्या वेळ आपण स्विमिंग पूलमध्ये तर जाणारच आहे आणि त्याच्यानंतर मग दुपारचं जेवण उरकून आपल्याला निघायचं आहे. पावसाने मस्त हजेरी लावलेली आहे आणि आता सर्वजण नाश्ता करतोय. नाश्त्यामध्ये आपल्याकडे मिसळपाव आणि पोहे. तर या मंडळी नाश्ता करायला या. इकडे अवनी आणि मयुरी आहे. हाय करा अवनी, हाय.
या नाश्ता करायला.
हा नाश्ता करायला या.
घे आणि जा ना.
कसं आहे? मस्त आहे ना?
पोहे टेस्ट कर, पोहे.
चला सर्वजण नाश्ता करतोय, तुम्ही सुद्धा नाश्ता करायला या. सोबत चहा पण घेतलेले आहे. चला मंडळी, नाश्ता झालेला आहे. सकाळी नाश्त्यामध्ये तुम्हाला पोहा आणि मिसळपाव दोघांपैकी काही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर चहा मिळून जाईल. आणि आता पाऊस आलेला आहे तर जरा पोहूया, रेन डान्स वगैरे करू आणि त्याच्यानंतर मग निघूया. तर ॲक्च्युली हा ओव्हरऑल रिसॉर्ट आहे. इकडे ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यानंतर या बाजूस इकडे स्विमिंग पूल, आपण इकडे मजा केलेली भरपूर. हा टर्फ आहे, काल खेळलेलो. त्याच्यानंतर इकडे ह्या कपल रूम्स आहेत. समोर जो आपला जेवणाचा वगैरे जो एरिया आहे तो आहे. इकडे दोन डॉर्मेंटरी आणि तिकडे पलीकडे आहे ना तीन फॅमिली रूम. तर असं हे छान असं कर्जतमधला रिसॉर्ट आहे. तर इकडे आता सगळे मजा घेत आहेत स्विमिंग पूलमध्ये. नाश्ता वगैरे झालेला आहे सर्वांचा, तर मजा घेत आहेत. अवनी पण मजा घेत आहे. अवनी हाय हाय. खेळते त्याने, खेळते, हा पाण्यात खेळते.
आई काय आई काय
हाय हाय.
ते आले ना सगळे, त्यांना बोलते काका पा कुठे कुठे अशी करते.
हा आले बाप्पा कडक. तर आता जरा आमच्याकडे रील शूट चालू आहे, तर रील शूटचा जरा बी टी एस इकडे आपण जरा शूट करूया.
हे बघ, असं जाऊन असं आहे आणि मग असं असं सोडून जायचं, असं जाऊन असं
असं जाऊन असं हे सब लोग सीखो रे.
हा क्या? हा चल.
हे गाणं आहे का?
लेफ्ट साइड असं नंतर
गाणं आहे का? मग तुला दिसला ना असं.
हा ठीक आहे.
चलो आठ हो गया.
चलो चलो, हो गया हो गया
हा
नंतर रिम झिम रिम झिम पाऊस आधी.
पाऊस गेला.
हा बस.
भाऊ भाऊ करतात ना, भाऊ भाऊ
काय झाला?
नंतर दे.
पण लय उशीर आहे.
खूप उशीर आहे, नाही स्टेप होणार नाही.
तो गाने का आवाज नहीं आ रहा अपने को.
दादा दादा तिथे ना गा- हे आपलं काय बोलतात ना सिस्टम सिस्टम वरती गाणं.
ये बोल आया बोल.
हा
एवढा ट्रायल घेणार तर रील कधी बनवणार तुम्ही लोक? एवढा ट्रायल घेताय.
अरे निशाणामध्ये मोर पहिल्यांदा.
अरे निशाणा लाव ना पहिला.
देवाला निशाणा बरोबर. मोर आलाय, मोर आलाय, मोर आलाय.
मोर घे ना पहिला.
मोर आला, मोठा मोठा त्याला तुरा आहे. मोर we one more.
फिरायचं, हा गोल फिरायचं.
कापूस पिंजरा रे.
आता तुझी
ए, माझी गरज आहे का नाही?
आपलं काहीतरी बनवूया रे.
ए मग मोराकडे बघून आता तुझी पाळी मीच देते, वीस देते टाळी, फुलं पिसारा
असं गोल उभे राहूया म्हणजे एकमेकाला आपल्याला पण दिसेल आपण काय करतोय.
हा गोलच राहायचंय.
मोर नाचू दे त्याचं त्याला. हा, नंतर
हा आता तुझी पाळी, मी तुझी पाळी असते तेव्हा तेव्हा हात चालायचं.
हा अरे कसं करायचं ते सांग पहिल्यापासून.
पहिला सरळ उभं राहून गोल फिरायचे दोन वेळा आणि काळा काळा कापूस पिंजला रे.
तुफान पाऊस आलाय मंडळी.
या मंडळी, माझं ताट पण सजलं आहे. जास्त काय आता दुपारी जेवत नाही आहे, कारण सकाळी नाश्ता आपण फुल केला होता एकदम. तर चिकन घेतलं आहे, भाकरी, भात आणि चिकनचा रस्सा. अवनी काय खाते? खा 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 सांगको. हां तू खा हां तू खा तू खा. हां चला बाय बाय. हे लोक डायरेक्टली चाललेत मलाडला जावा डायरेक्टली.
काचा खाली कर ना.
वहिनी तुम्ही पण चालत का डायरेक्ट? चला बाय बाय. चल मित्रा, परत भेट लवकर, हे भेटत राहतील.
ह्यांना सोडून.
<laughs> चला येणार आहे ना?
चल येतो मी तिकडे.
चल. तर हे गाडीने चाललेत, इकडे आपली टॅक्सी आहे. चला चला चला,
चला चला बाय.
Bye bye.
चला पाय घे आतमध्ये.
चला थेट जाऊया आता कर्जतला. गाडी बघूया कधीची मिळते. दोन सोळाची आहे ना?
दोन सोडा.
चला रिसॉर्टमधून निघालो आहे. तर हे पूर्ण कशेले मार्केट आणि हा जो रोड आहे तर आपण चाललो आता कर्जतला, आणि ह्या बाजूने गेलो तर तुम्ही माथेरानला पोहोचू शकता. हे हा माथेरान आणि कर्जत लिंक रोड आहे. चला म्हणजे भिसेगावला फायनली पोहोचलेलं आहे. पावसाने एकदम जोर केला आहे. तर आता गाडी आहे समथिंग सव्वा तीनची वाटतं गाडी आहे ना आता, माहिती आहे का? सव्वा तीनची आहे. तर सव्वा तीनची गाडी पकडायच्या अगोदर आता टाईम आहे आपल्याकडे अर्धा तास. तर चहा वगैरे पिऊ आणि मग स्टेशनला जाऊ. इथे बाजूलाच आहे स्टेशन. तर या दादांकडे आता चहा पितोय. कधी भिसेगाव नाक्याला आलात तर इथे चहा प्या, माझं नाव सांगा.
खाली पडशील.
चहा पिऊन आम्ही सांगतो कशी आहे चहा. नाव कसं आहे तुमचं? भोसले. सगळा पब्लिक थांबलाय तिकडे. जय अंबे रिक्षा चालक मालक संघटना, भिसेगाव कर्जत. तर आता चहा घेऊन जायला लागेल तिकडे आपल्याला. बाकी बरंच काय नाश्ता वगैरे ते करू शकता रिक्षा स्टँडच्या समोर. चाय चाय चाय,
चहा घ्या चहा.
चहा घ्या, गरमागरम चहा. ए पटापट घ्या चहा.
बिस्किट कुठे आहे?
आता एवढी सर्व्हिस नाही आहे, फक्त चहाचीच आहे. दोन दिवस तुम्हाला भरपूर काय खायला प्यायला दिलंय.
पाव कुठे? चहा पाव.
मसाले चहा आहे, मसाले
चाय चांगले
अरे चहा चांगली आहे.
चहा, मस्त चहा आहे.
ओम
हो मस्त चहा आहे, बघ पिऊन बघ. एकदा पिशील ना म्हणशील बाबाला रोज इकडे चला चहा प्यायला. इलायची चहा आहे.
नॉर्मल आहे पण मस्त चाय आहे.
चहा आवडली दादा, धन्यवाद. हा हो चांगले चांगले चहा सर्वांना आवडली. म्हणजे आम्हाला ठीक आहे, आमच्या बायकांना आवडली ते महत्त्वाचं आहे. आम्ही आलो होतो, घरी चाललो, इथे गेलेलो उत्कर्षाला, कशालेला.
काल आलेलो. चला फायनली कर्जतवरून आपण गाडी पकडलेली आहे. तीन एकोणतीसची गाडी आली आहे चार वाजता आणि कशी बशी आता जागा भेटलेली आहे. हे बघा सगळे जेंट्स आहेत आमचे उभे आहेत इकडे.
हाय.
हाय. बाकी इकडे लेडीज डिपार्टमेंटला बऱ्यापैकी जागा भेटले. हे बघा इकडे आहे. तर अशी फायनल आमची ट्रिप आता झाली आहे. जाऊया ना घरी आता. मोठा पल्ला आहे इथून दादर, दादरवरून नालासोपारा. बघूया कसं कसं जायचं ते, पण आता पुरतं तरी थांबूया. आता झोपा काढूया जराशा, झोपा काढत काढत घरी जाऊया. तर भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye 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 bye.